म्हणजे संस्थेला आमच्या ऊर्जा मिळालेली आहे. खरोखर त्यांचं मी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या वतीनं आभार मानतो की त्यांच्यामुळे हे आम्हाला कार्य करण्याला एक ऊर्जा मिळालेली आहे. कारण असे जर आमच्या पाठीशी जर सेवाभावी संस्था चालवण्याच्या पाठीमागे जर अशा हस्ती किंवा अशी जर सन्माननीय जर असतील तर खरोखर आम्हाला एक म्हणजे हत्तीचं बळ मिळते. कारण कसं आहे, आम्ही आमचा संसार सांभाळत असताना इतरांसाठी काय तर करावं ही इच्छा कमी लोकांच्या मध्ये होत असते. तर त्याला ऊर्जा देण्याचं काम आज अशा आमच्या मित्रांसारख्या कार्यकर्ते, अशा मित्रांसारख्या आपल्या जीवाभावाच्या म्हणजे मित्रांच्या माध्यमातून हे कार्य घडते, हे आमच्यासाठी खरोखर अनमोल आहे. तर आज या ठिकाणी आम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज त्यांचा छोटासा कार्यक्रम सत्कार करू इच्छितो. त्यापूर्वी मी